राज्यात महिलांसाठी सुरू केलेली महायुती सरकारची लाडकी बहीण योजनेला कोट्यावधी महिलांनी पसंती दाखवीत अर्ज नोंदणी केली. 14 ऑगस्टपासून महिलांच्या खात्यात 3000 रुपये सरकारद्वारे पाठवण्याचे काम सुरू झाले आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील 2,81,000 अर्जाला मंजुरी दिली अशी माहिती पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली आहे. मात्र आता सदर योजना 31 ऑगस्ट नंतर बंद करण्यात येणार अशी अफवा सुरू आहे. पण ही योजना कधीच बंद होणार नाही. 31 ऑगस्ट नंतर सुद्धा महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतात. अर्ज मंजूर झाल्यावर त्यांच्या खात्यात पैसे जमा होणार अशी ग्वाही पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली आहे.
चंद्रपूर जिल्ह्यामध्ये माननीय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये 2,81,000 अर्जाला अध्यक्ष म्हणून मी मान्यता दिली आणि मला एका गोष्टीचा आनंद आहे की साधारणतः प्रशासनाने अतिशय उत्तम काम करत जिल्हाधिकारी असेल किंवा त्यांचे सर्व सहकारी 2,81,000 अर्जांना आम्ही मान्यता देतो आहे, मान्यता दिलेली आहे. कालपासून पैसे येणं सुरू झाले, पण एक अफवा पसरवण्याचा प्रयत्न होतो आहे की 31 ऑगस्ट नंतर ही योजना बंद होईल. ही योजना आता कधीही बंद होणार नाही. ही योजना नेहमीच सुरू राहणार आहे. 31 ऑगस्ट नंतर सुद्धा अर्ज भरता येईल आणि त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे येणार आहे.
बालेवाडीच्या धर्तीवर.
नाही, साधारणतः चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एक महानगरपालिका आणि 17 नगरपालिका नगरपंचायती आहे. आत्ता सध्या 17 नगरपालिका नगरपंचायतीसाठी आपण अग्निशमन व्यवस्था व्हावी. अतिशय निरुंद रस्त्यांवर जेव्हा मोठ्या फायर ब्रिगेड गाड्या जाऊ शकत नाही तेव्हा लागलेली आग तातडीने बुजवता यावी, विझवता यावी या दृष्टीने या गाड्या आपण मदत पुनर्वसन विभागातून मिटिगेशनमध्ये जे पैसे आपल्याला केंद्र सरकारने 75% आणि राज्याचे 25% उपलब्ध केले, त्यामध्ये 20 गाड्या मदत पुनर्वसन विभागाच्या माध्यमातून आपण आपल्या जिल्ह्यासाठी घेतल्या आणि यासोबतच फायर ब्रिगेडच्या इतर गाड्यासुद्धा आपण विकत घेतल्या असून आपल्या जिल्ह्याला एक फायर ब्रिगेडच्या संदर्भामध्ये एक मोठं सेंटरही लवकरच प्राप्त होणार आहे, ज्या माध्यमातून अचानकपणे आग जेव्हा उद्भवते तेव्हा अनेक ठिकाणाहून या गाड्या हा औद्योगिक जिल्हा असल्याने उपलब्ध करता याव्या आणि याचा एक प्लॅन बनवण्याच्या दृष्टीने मदत पुनर्वसन विभागाशी चर्चा झाली आहे. आणि मला विश्वास आहे की वनवनवा असेल किंवा गावामध्ये घरांना लागलेले आगी असेल, औद्योगिक आगी असेल, यासाठी एक सक्षम यंत्रणा आम्ही उभी करतो आहे.